आज आपण उद्योग व्यवसायाशी निगडीत असणारा भाजीपाला व्यवसाय या दुकानात आलेलो आहोत.
तुमचे नाव काय?
माझे नाव समाधान पांडुरंग बाबर.
या फळाचे नाव काय?
बीट.
या दुकानात कोणता कोणत्या भाजीपाला आहे?
या दुकानात केळी, पपई, बीट, क ककडी, गाजर, वाळक, भेंडी, मिरची, गाजर.
नेक्स्ट.
हा व्यवसाय कि- केव्हापासून चालू केला?
हा व्यवसाय चार वर्षापासून चालू आहे.
या दुकानाचे नाव काय?
या दुकानात सिद्धनाथ फ्रूट अँड व्हेजिटेबल, घाटेगाव.
या फळाचे नाव काय?
या फळाचे नाव कुंदन खरबूज.
या फळाचे नाव काय?
या गा रताळा आहे, हा उपवासासाठी चालणार.
या व्यवसायात तुम्हाला समाधान आहे का?
हो, मी या व्यवसायात खूप समाधानी आहे.
ओके, धन्यवाद. आज आपण या ठिकाणी मुलांशी हितगुज केलं आणि भाजी, फळं याविषयी आपली माहिती या ठिकाणी मुलांना सांगितली.